seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आता जवळपास आठ ते दहा दिवसापासून सातत्याने मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि आपण असंही बघतो आहोत की खास करून इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये याचं वातावरण जास्त आहे. शिवाय आज आपण बंगालच्या उपसागरामध्ये बघतो की कालच्या तुलनेत खूप मोठ्या प्रमाणात अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळे उद्या मान्सूनची प्रगती अजून पुढच्या टप्प्यात होणार आहे. अवघ्या महाराष्ट्रामध्ये आज दिवसभर मोठ्या प्रमाणात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस झालेला आहे. अनेक विभागात हा पाऊस झाला. हा पाऊस सर्वदूर नसतो, ठिकठिकाणी हा पाऊस पडत असतो भाग बदलत. त्यामुळे काही विभागात अजूनही पाऊस झालेला नाही, तर काही विभागात दररोज पाऊस होतोय अशी परिस्थिती आहे. आणि जेव्हा दररोज पाऊस होतोय तिथे मान्सूनच्या पावसाला वळण पडतं आणि मान्सूनच्या कालावधीमध्ये देखील अशा पूर्वी पाऊस झालेल्या ठिकाणी अधिक पाऊस होण्याची शक्यता असते. इतर ठिकाणीही पाऊस होईल, त्यामुळे ते ठिकाणच्या शेतकऱ्यांनी फार घाबरून जाण्याची गरज नाही. उन्हाळी पिकांचं बाजरी, भुईमूग, हळद असे काही पिकं जे उन्हाळी असतात यांचंही सध्या काढणी चालू आहे. काढणी थांबलेली आहे पावसामुळे, त्यामुळे पाऊस विश्रांती कधी घेणार असं विचारलं जात आहे. परंतु तसं पाऊस यावर्षी तरी फार मोठा गॅप मे महिन्यामध्ये सुरुवातीला देईल असं वाटत नाही. परंतु जर अरबी समुद्रात वादळी परिस्थिती निर्माण झाली आणि ती विरुद्ध दिशेने गेली तर मात्र पंचवीस तारखेनंतर एक दोन चार दिवसासाठी आपल्याला महाराष्ट्रामध्ये उघडीप मिळू शकते. विदर्भाच्या काही भागात अजून उष्णतेचं प्रमाण आहे, पुढे काही दिवस ते राहील. परंतु आपण असं बघतो की एकवीस तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये उष्णतामान संपणार आहे आणि पावसाला सुरुवात होणार आहे. सतरा तारखेला उद्या महाराष्ट्रामध्ये खास करून मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे. त्यानंतर गोव्याच्या दरम्यान या ठिकाणी एक चक्राकार स्थिती आहे आणि एक गुजरातकडे चक्राकार स्थिती आहे आणि यांच्यामध्ये अशी एक प्रकारची ट्रप आहे. पूर्व भारतात देखील फार दीर्घकाळापासून एक चक्राकार स्थिती आहे. ही सध्या भारतामध्ये असलेल्या सिस्टम आहेत. महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अठरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान त्या दरम्यान एक बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी तीव्र अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं. एकोणीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे आणि चेन्नईच्या दरम्यान तयार झालेली चक्राकार स्थिती या ठिकाणाहून काही अंशांनी अरबी समुद्राकडे सरकण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, गोवा आणि दक्ष कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती वीस तारखेला असणार आहे. या परिस्थितीमध्ये अधिक वाढ एकवीस तारखेला होईल आणि हा मोठा भाग आपण बघतो की एक वादळी सिस्टम या ठिकाणी विकसित होणार आहे. त्यामुळे खूप पाऊस आपल्याला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, गोवा या भागात बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बावीस तारखेलाही मोठ्या प्रमाणात असणार आहे. आपण बघतो की जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध मराठवाड्याचा दक्षिणी भाग या सर्व भागात खूप मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. अरबी समुद्रात एक वादळी परिस्थिती निर्माण होईल असा एक अंदाज आहे आणि याचं चक्रीवादळ तयार होतं का हे देखील बघावं लागणार आहे. या मॉडेलने तरी एक चक्रीय स्थिती किंवा वादळी परिस्थिती तयार होऊन गुजरातकडे सरकण्याचा अंदाज चोवीस तारखेला दे पंचवीस तारखेला देखील हे गुजरातच्या भागाकडे सरकणार आहे, परंतु याची गती किती तयार होते यावर ते डिप्रेशन बनेल की चक्रीवादळ बनेल हे ठरणार आहे. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज दोन दोन दिवसाच्या टप्प्याने बघणार आहोत. आपण बघतो अठरा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आणि दक्षिण भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल. वीस तारखेपर्यंत दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर असणार आहे आणि चेन्नईच्या दरम्यान असलेली एक चक्राकार स्थिती आणि गोव्याच्या दरम्यान असलेली चक्राकार स्थिती या दोन्ही प्रबळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण भारतात मोठा पाऊस बघायला मिळेल. बावीस तारखेला आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान जे वादळी परिस्थिती निर्माण होईल ती किती गतिमान होते यावर तिचं शक्ती चक्रीवादळ तयार होतंय की केवळ कमी दाबाच्या रूपातच ते सरकतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. बघतो की चोवीस तारखेला देखील बंगालच्या उपसागरामध्ये वादळी परिस्थितीचा प्रभाव जाणवणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये देखील खूप मोठं पावसाळी क्षेत्र या वादळी परिस्थितीमुळे निर्माण होऊ शकतं.
आपण वीस तारखेला बघतो दोन्ही समुद्रांमध्ये वादळी परिस्थिती असल्यामुळे आणि भारतात पावसाचा किंवा मान्सूनचा प्रभावही वाढत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता वाढेल. सव्वीस तारखेनंतर प्रत्येक दिवशी पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळे प्रत्येक दिवशी मान्सूनचा प्रभाव हा दोन्ही समुद्रात वाढत जाईल. पंचवीस तारखेपर्यंत आपण जर एकूण अंदाज घेतला तर आपल्याला लक्षात येत आहे की काहीतरी सिस्टम ही बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये तयार होतील आणि त्यामुळे मान्सूनला गतिमान करण्यास ती मदत होईल. महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता यापुढे बऱ्याच दिवस आहे. हा अंदाज आपण जसा पंचवीस ते तीस पुढे बघतो तेव्हा असं लक्षात येतं आहे की बंगाल अरबी समुद्रात तयार होणारी सिस्टम ही विरुद्ध दिशाने ओमानच्या बाजूला सरकण्याची शक्यता आहे आणि त्याच वेळेस बंगालच्या उपसागरामध्ये देखील वेगवेगळ्या प्रकारच्या वादळी सिस्टम तयार होतील. पूर्व भारताकडे त्याचा प्रभाव राहील. महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण ते वाढवतील असं दिसतंय. उद्या दिवसभरात देखील महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात पावसाळी क्षेत्र मान्सूनपूर्व असणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडणार आहे. थोडं डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाल्यामुळे गारपिटीचा प्रभाव कमी होईल. अठरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण आहे. थोडं सोलापूर आणि लातूरच्या भागात जोरदार पावसाळी क्षेत्र अठरा तारखेला उशिरा असेल. एकोणीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण कमी असेल. वीस तारखेला बहुतांश भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, दक्षिण कोकण या सर्व भागात पाऊस असणार आहे. रात्री उशिरा हे वातावरण मराठवाड्याकडे सरकेल. एकवीस तारखेपासून आपण एक धावता अंदाज घेणार आहोत. गोव्याजवळ जी सिस्टम तयार होणार आहे ती किती प्रभावी होते एवढं आपल्याला केवळ बघायचं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये या सिस्टममुळे थोडं पावसाळी वातावरण दक्षिण कोकण, मुंबईपर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रापर्यंत त्याचा परिणाम होण्याची शक्यता आपण यापूर्वी दाखवलेली आहे. थोडा वाऱ्यांचा वेगही वाढताना आपण बघितलेला आहे, परंतु ज्या सुरुवातीला अशा सिस्टम तयार होतात त्या कधी कधी कमजोर देखील होतात, मार्गही बदलतात. त्यामुळे आपल्याला या सिस्टमवर सातत्याने अंदाज घ्यावा लागतो. अजून भारतीय हवामान खात्याकडून या सिस्टमची नोंद घेण्यात आलेली नाही आहे. साधारण सहा दिवसाच्या नंतर म्हणजे सहा दिवसाच्या दरम्यान जर ती सिस्टम असेल तरच भारतीय हवामान खात्याकडून नोंद घेतली जाते. त्यामुळे साधारणपणे दोन तीन दिवसामध्ये हवामान खात्याकडून या सिस्टमचा देखील अंदाज घेतला जाईल. परंतु जर अरबी समुद्रात एखादी वादळी परिस्थिती निर्माण होऊन ती विरुद्ध दिशेला गेली तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण मात्र काही कालावधीसाठी कमी होण्याची शक्यता आहे.
जशी ही सिस्टम विरुद्ध दिशेने निघून जाईल आणि मग बंगालच्या उपसागरातील नवीन सिस्टमचा प्रभाव हा भारतीय राज्यांवर पडायला सुरुवात होईल. त्यामुळे नवीन सिस्टम किती प्रभावी बनते, कोणत्या ठिकाणी बनते, मग साधारणपणे बंगालच्या उपसागरात जेव्हा सिस्टम बनू लागतात तेव्हा विदर्भाच्या दिशेने पावसाचे प्रमाण वाढतं असा आपला आत्तापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे या सिस्टम बनवून कशा पद्धतीने पुढे सरकतायत यावर आपण बारकाईने लक्ष ठेवून आहोत. या दूरवरचा अंदाज असतो, त्यामुळे यामध्ये सारखं बदल होत असतो, त्यामुळे आपण या अंदाजावर सध्या फार भर देणार नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.